बीडच्या मस्साजोगमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणानंतर वाल्मिक कराडवर निशाणा साधण्यात आला. वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा जवळीक असल्याचं बोललं जात आहे. आता त्यामुळे मुंडेंना मंत्रिमंडळातून काढा अशी मागणी होत होती. आता मुंडेंच्या जागी भुजबळ मंत्रिमंडळात असतील का असा सवाल उपस्थित होतोय, कारण विजय वडेट्टीवार यांनी दावा केला आणि त्यांच्या दाव्यामुळे भुवया उंचावल्या आहेत.
भुजबळांचा विषय, भुजबळ साहेब मला वाटतं की त्यांच्यापाशी फार काही पर्याय नाही. कदाचित अजितदादांच्या चुप्पीवरून मुंडेची विकेट काढून टीममध्ये भुजबळांचा समावेश करण्याची शक्यता किंवा विचार अजितदादांच्या डोक्यात आहे का, हा प्रश्न गेल्या 4 दिवसापासून आम्हाला 5 दिवसापासून पडतोय.